वैजाली ते नांदर्डे गावाला जोडणारा पूल पडल्याने शेतकरी व विद्यार्थ्यांचे हाल, नवीन पुलाचे लवकरात लवकर बांधकाम करण्याची होत आहे मागणी. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील वैजाली ते नांदर्डे या गावांना जोडणारा पूल एक वर्षापासून जीर्ण होऊन पडलेला असून गावकरींमार्फत वारंवार नवीन पुलाची मागणी करूनही त्याकडे प्रशासनाचे साफ दुर्लक्ष होत आहे. वैजाली ते नांदर्डे परिसरातील 15 गावांना दैनंदिन जीवनासाठी उपयोगी ठरणारा पूल असून यावरून प्रकाशा व शहादा येथे ये जा करणारे शाळकरी मुले तसेच शेतकरींना खत, बियाणे तसेच शेतीचा माल विकण्यासाठी मार्केटमध्ये घेऊन जाण्यासाठी होणारा त्रास लक्षात घेता शासनाने त्वरित या नवीन पुलाची मंजुरी मिळून बांधकामाला सुरुवात करावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे. पावसाळा सुरू झाला असता आदिवासीचे शाळकरी मुलांना पुलाअभावी शाळेत जाता येत नसून नदीपात्रातील पाणी आटल्यावरच शाळेत जातात. तोपर्यंत मात्र मुलं शाळेत जाऊ शकत नाही. यामुळे आदिवासी विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारात जात असल्यामुळे पालकांमार्फत संताप व्यक्त केला जात आहे. आदिवासी मुलामुलींनी शिकायचे नाही का, असा प्रश्न देखील यावेळी गावकरी उपस्थित करीत आहे. परिसरातील 15 ते 20 गावांमध्ये अचानक एखाद्याच्या प्रकृती बिघडली असता अतिगंभीर रुग्णांना लवकरात लवकर दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी हाच एकमेव कमी अंतराचा मार्ग असून सध्या एक वर्षापासून 20 ते 25 किलोमीटर अंतर फिरून रुग्णांना दवाखान्यात घेऊन जावे लागत आहे. यामुळे काही रुग्णांचे हाल होतात तर काही दगावत आहेत. याचे गांभीर्य घेत लोकप्रतिनिधींनी तसेच संबंधित प्रशासनाने दखल घेऊन लवकरात लवकर नवीन पुलाचे काम सुरू करावे, अन्यथा गावकरींमार्फत मोठे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, शहादा.
मी रमेश सुदाम ठाकरे, आपलं माजी सरपंच नांदर्डा. आता पूल 1.5 ते 2 वर्षापासून एकदम पडून गेलेला आहे. तर हे मुलांचे, शेतकऱ्यांचे पूर्ण हाल होत आहेत. 8-10 गावांना जोडणारा पूल आहे, तर पण 1.5-2 वर्ष झाले, लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देत नाही. तरी पण लवकरात लवकर पुलचे काम करावे आणि आम्ही उपोषणाला बसू. आता उन्हाळा आहे, पण पावसाळ्यात मुलांचे, शेतकऱ्यांचे पूर्ण हाल होतील. तरी बी लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष द्यावे. फक्त पुढारी काय काम करतात, निवडणूक आली म्हणजे ते येतात, मत मागायला आम्ही देतो गरीब माणसं, पण त्यांनी या लक्षाकडे, आपण या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. तर पावसाळ्यात आमचे हाल होतील मुलांचे, शेतकऱ्यांचे. 8-10 गाव या जोडलेले आहेत त्याच्यामध्ये. तर यांना फक्त एक विनंती आहे, आपल्या लोकप्रतिनिधींनी ते त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे.